हाय, शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्व ताईंना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आणि मी एकटीच आहे आज घरात, कारण श्री गेलेला आहे त्याच्या मावशीकडे. माझ्या बहिणीकडे डायरेक्ट अक्कलकोटहून वर्षातून एकदा महाराजांची पालखी येत असते, स्वामी समर्थ महाराजांची. आणि काल ती साडेचार पाच वाजता आलेली होती. मग ती तो गेलेला आहे तिकडं, मी काही गेले नाही कारण मला अडचण होती, त्यामुळे मी काही गेले नाही. श्री गेलेला आहे आणि मी एकटीच आहे, ह्यानी कामाला गेलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो आपण बघणार आहे की रोजच्या रोज आपण आपण जी भांडी घासत असतो आपली, ती कसं क्लीन करायची हे बघणार आहे. सविस्तर मी माहिती दिलेली आहे बघा, कशी भांडी आपण व्यवस्थित कमी वेळेत व्यवस्थित स्वच्छ करू शकतो आणि कोणत्या भांड्याला कोणता साबण वापरायचा किंवा कोणता चोथा वापरायचा घास घासण्यासाठी, चोथा किंवा घासणी म्हणा तुम्ही, कोणती वापरायची ती सांगितलेलं आहे. मेन बायकांचा प्रॉब्लेम असतो तो भांडी, कारण ती पडतात एवढी पाला, किती पण घासा, असं घासून तिकडे गेलं आणि एक दोन तीन तर पडलेलीच असतात. मग सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत भांड्यातच असतो आपण. त्यामुळं मी आज तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे की आपण भांडी कमी वेळेत कसं क्लीन करायची हे बघणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
भांडी घासत असताना सगळ्यात महत्त्वाचं आधी काम असतं ते म्हणजे काय करायचं असतं, त्या भांड्यातलं आधी खरकटं काढायचं. नाही तर ते खरकटं नाही काढलं तर कसं होतं, तर
आपण ज्यावेळी ती भांडी घासू त्यावेळी सगळं खरकटं आजूबाजूला पसरलं जातं, परत इकडल्या तिकडल्या भांड्यात पडतं. आणि जे आपण घासणी घेतलेली असते घासायला भांडी, त्या घासणीला निम्मं लागलं जातं आणि मग त्या घासणीने आपण इतर भांडी घासताना त्या ते खरकटं सगळं पूर्ण दुसऱ्या भांड्यासने पण लागतं, तेलकट लागतं आणि त्या भांड्यांचा एक असा उग्र वास येतो. त्यामुळे आधी खरकटं सगळं काढून घ्यायचं. आणि आपण जो किराणा माल आणलेला असतो बघा, त्या एक एखाद्या अशा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग असतात त्या घ्यायच्या आणि ते खरकटं सगळं त्या कॅरीबॅगामध्ये काढून घ्यायचं आणि मग त्यानंतरच भांडी घासायला सुरुवात करायची. एकेकांना खूप घाण सवय असते की नेतात भांडी आणि डायरेक्ट घासायला चालू करतात. त्यामुळे एका भांड्याचं खरकटं दुसऱ्या भांड्याला आणि दुसऱ्या भांड्याचं तिसऱ्या भांड्याला आणि आजूबाजूच्या ज्या फरशा वगैरे असतात तिकडे सगळं मग आपलं खरकटं ते सांडलं जातं. परत जे आपण पाणी एक एक जण घेऊन बसतात बघा भांडी घासायला, तर ते पाण्यातसुद्धा ते निम्मं खरकटं तेलकट पाणी होतं आणि त्याच पाण्याने मग भांडी घासतात, अजिबात ते चांगलं वाटत नाही. आणि भांडी घासत असताना सगळी भांडी एकदम कधीही घासायची नाहीत. एक सात आठ भांडी आधी घासून घ्यायची आणि मग तेवढी लगेच धुवून घ्यायची. नाहीतर कसं होतं, एकदम सगळी जर तुम्ही भांडी घासला तर सगळ्यात पहिला जे भांडं आपण घासलेलं असतं ते सुकून बसतं आणि ते साबण सुकल्यामुळे त्या भांड्यावर असं पांढरट मग आपला थर साचतो, ते अजिबात बरं वाटत नाही. त्यामुळे भांडी घासत असताना आधी सात आठ सात आठ भांडी घासायची, तेवढीच धुवून घ्यायची आणि त्यानंतर मग बाकीची भांडी घासायची. कोणतंही काम करत असताना एक आपला क्रमच ठेवायचा आणि नियोजन ठेवायचं की हे झाल्यावर हे करायचं, ते झाल्यावर ते करायचं, असं ठेवायचं. नाहीतर उगाच करायचं म्हणून कोणतंही काम करायचं नाही. कुणीकडनं तर आपल्याला हे उरकायचं आहे म्हणून उरकायचं नाही. आपल्या डोक्यामध्ये प्लॅन आपला फिक्सच पाहिजे की हे काम अशा पद्धतीने करायचं आणि ते काम त्या पद्धतीनेच करायचं आणि आधी हे करायचं आणि मग नंतर त्या ते करायचं. असं क्रमवार जर तुम्ही कामं करत गेला तर तुमची कामं व्यवस्थित होतात. आणि भांडे घासून झाल्यानंतर डब मारण्यासाठी अशी जाळी घ्यायची आणि त्या जाळीला आधी काय करायचं तर साईडने मोठमोठी ताटं किंवा प्लेटा लावायच्या, जेणेकरून काय होईल तर जी आपण भांडी मांडलेली असतात लहान मोठी ती अजिबात साईडने पडणार नाहीत. आणि भांडी घासत असताना आधी लहान भांडी घासून घ्यायची, स्टीलची वगैरे, जर्मनची भांडी नंतर घासायची. लहान भांडी घासायची आणि ती बरोबर मध्ये डब मारायची म्हणजे ती पडत नाहीत. नाहीतर खाली मोठी मा भांडी डब मारला आणि वर लहान भांडी डब मारला तर भांडी जा जाळीत भांडी पण बसत नाहीत आणि व्यवस्थित अशी ती भांडी डब मारता पण येत नाही. बघू शकता तुम्ही, मी क्रमवार अशी भांडी मांडलेली आहेत आणि तेवढीच घासून घेत आहे आणि तेवढीच मी लगेच धुवून पण घेत आहे. अशी एकदम मी घासून भांडी ठेवत नाही. आणि जे खरकटं आपण काढलेलं असतं ते साठवण्यासाठी एखादी पिशवीजवळ कॅरीबॅग एखादी घेऊनच बसायचं, म्हणजे त्यात आपण सगळं ते खरकटं साठवू शकतो. लगच्या लगेच त्या कॅरीबॅगमध्ये सगळं ते काढून घ्यायचं आहे, इकडं तिकडं ठेवून द्यायचं नाही ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मैत्रिणींनो, सकाळी लवकर उठायला शिका, कारण जेवढं तुम्ही सकाळी लवकर उठाल तेवढी कामे पटपट आवरतात. नाहीतर उठायला वेळ झाला की तुम्हाला दिवसभर कामे ती रेंगाळत बसतात. कधीही सकाळी उठल्या उठल्या मोबाईल तेवढा हातामध्ये घ्यायचा नाही, कारण तुमचा जो किमती महत्त्वाचा वेळ असतो जर तो तुम्ही मोबाईलमध्ये जर त्यावेळी घालवला तर पूर्ण दिवसभर मग तुमचं नियोजन बिघडतं. त्यामुळे उठल्या उठल्या मला माहिती आहे की आपण संध्याकाळी मोबाईल ठेवलेला असतो. सात ते आठ तासाचं आपलं जे अपडेट असतात ते आपल्याला सकाळीच मिळत असतात. पण बघायचा पण तेवढंच आपलं बघून लगेच ठेवायचा, नाहीतर मोबाईलमध्ये जर तुम्ही अर्धा पाऊण तास घालवला तर तुम्हाला नंतर मग तेच काम तास दीड तासासाठी पुढं जातं. त्यामुळे सकाळ सकाळी कधीही मोबाईल तेवढा घ्यायचा नाही. उठायचं ते पटपट पटपट अंग हलवून कामं करायला शिकायचे. आणि सकाळचं वातावरणच असं असतं की कामेसुद्धा पटपट पटपट होतात. तीच कामे आपल्याला दिवसभर केली तरी होत नाहीत. एकेकांना सवय असते की उठलं की आधी मोबाईल घ्यायचा आणि त्यानंतर मग हळूहळू उठायचं आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. तर तसं अजिबात करायचं नाही. चटणं उठायचं, आधी देवांना नमस्कार करायचा. उठून बसल्या बसल्या आधी आपली दोन्ही तळ हात आपल्यासमोर घ्यायचे, तळ हातांना आपल्या स्वतःच्या हातांना आधी बघायचं. त्यानंतर देवाऱ्याकडे जाऊन देवांना आधी देवांचा चेहरा बघून नमस्कार करायचा आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करायची. आणि आंघोळ झाल्याशिवाय मैत्रिणींनो स्वयंपाकघरामध्ये कधीही यायचं नसतं किंवा स्वयंपाकसुद्धा करायचा नसतो. आता बऱ्याच ताई अशा म्हणतील की आमच्यात उठल्या उठल्या डबाच असतो, मग आम्ही काय करायचं. खरं तुम्ही करून बघा, आंघोळ केल्याशिवाय कधीही स्वयंपाक करू नये, कारण त्या अन्नालासुद्धा आपल्या चव पण येत नाही आणि भरभराट पण घरामध्ये राहत नाही. त्यामुळे आंघोळ करूनच आपण स्वयंपाकघरामध्ये कधीही आलेलं चांगलं लक्षात ठेवा, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा सहवास असतो. भांड्याला जर साबण सुकला तर तसंच असं पांढरं पांढरं त्या भांड्यावर उठतं. त्यामुळे एक सात आठ भांडी घासून झाली की तेवढी लगेच धुवून घ्यायची. सगळी भांडी घासून एकदम कधीच घ्यायची नाही. आणि अशी एखादी जाळी घ्यायची आणि त्या जाळीमध्ये आधी काय करायचं तर ताटं प्लेटा असतात त्या साईडनं असं लावून घ्यायच्या आणि मध्ये पण एखादी छोटीशी प्लेट त्या जाळीच्या बरोबर मध्ये ठेवायची. म्हणजे काय होतं तर साईडनं जी ताटं लावलेली असतात ती घसरत नाहीत. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण जी लहान लहान भांडी असतात, वाट्या वगैरे चमचे, हे सगळं घासून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जेणेकरून ती मधी डब मारण्यासाठी बरी पडतात. आणि पातेली कढया वगैरे शेवटी घासायच्या. आणि तुम्हाला मी इथे एक टीप देऊ इच्छिते की तुम्ही स्टीलची भांडी घासण्यासाठी असा हिरवी घासणी वापरा आणि जी जर्मनची भांडी घासतो आपण त्याच्यासाठी तारेचा जो चोथा मिळतो बघा, घासणी मिळते, ती तारेची घासणी वापरायची. पण ती तारेची घासणी कसं करायचं तर आपण एक पंधरा वीस दिवसातनं ती घासणी बदलायची, नाही तर मग त्याचा खीस असतो तो पडतो आणि प्रत्येक भांड्यात जाऊन बसतो आणि मग तो कधी पोटात आपल्या गेला हे सुद्धा कळणार नाही. नाहीतर कसं व्हायचं मग आपण करायला जायचं एक आणि व्हायचं एक. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी जे आपली जर्मनची भांडी असतात बघा ॲल्युमिनियमची, ती घासण्यासाठी काळ्या साबणाचा वापर करा. काळ्या साबणामुळे भांडी अशी अगदी अगदी चांदी चांदी कशी असते तशी भांडी ती एकदम लखलखीत निघतात. आणि एकदम जर तुम्ही तो बॉक्स घेतला तर तुम्हाला ती स्वस्तात सुद्धा पडतात. आधी तो बॉक्स पन्नास रुपयाला बारा साबण यायचे, पण आता थोडा महाग झाला आहे, ऐंशी का पंच्याऐंशी रुपयाला बॉक्स आहे. पण एक साबण जर तुम्ही काढला तर महिनाभर तुम्हाला तो सा साबण नक्की जातो. आणि इथे मी काय दाखवत आहे तर चमचे असे अडकवायचे, त्याला जे हुक दिलेले असतात जाळीला त्यामध्ये चमचे अडकवायचे. म्हणजे आपण जाळीत जर चमचे टाकले तर डायरेक्ट ते खालनं पडतात, त्याच्यापेक्षा असं अडकून ठेवायचे. आणि आपली स्टीलची भांडी घासण्यासाठी जो साबण असतो त्याच्यासाठी वेगळा डबा करायचा आहे. आणि काळ्या साबणासाठी जर्मनची भांडी जो आपण घासतो, जो काळा साबण आपण वापरणार आहे जर्मनची भांडी घासण्यासाठी, तो साबण ठेवण्यासाठी एक वेगळाच असा डबा करायचा आणि त्यात जी तारेची घासणी असते बघा ती ठेवायची. तारेच्या घासणीनेच काळ्या साबणाने आणि तारेच्या घासणीने आपण जर्मनची भांडी घासायची आहेत. आणि मी सगळं असं खरकटं त्या पिशवीमध्ये काढून ठेवलेलं आहे. आणि पूर्ण भांडी अशी जाळीमध्ये डब मारून ठेवायची आणि कमीत कमी एक पंधरा ते वीस मिनटं त्या जाळीतून भांडी अजिबात काढायची नाहीत, कारण सगळं पाणी मग आपलं भांड्यातलं नितळलं जातं आणि त्यानंतरच मग आपण कपाटवरती डब मारायचे आहेत. नाही तर वल्ली भांडी जर तुम्ही कपाटवर डब मारला, माझं तर आता स्टीलचं कपाट आहे त्यामुळे कसं होतं तर त्या पान त्या भांड्यातलं पाणी सगळं टिप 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 सगळं कप कपाटात गळतं आणि मग जिथं गळतं तिथं धूळ बसते आणि ते कपाट खूप घाणेरडं दिसतं. आणि एक एक जण कसं करतात तर कपाटवर जो आपला वर्तमानपत्राचा पेपर असतो तो अंथरतात, मग ते पेपर पण खराब होतो आणि ते कपाटला चिटकून बसतो तो पेपर पण. आणि जास्त दिवस जर तुम्ही त्या स्टीलच्या कपाटकडे लक्ष नाही दिला तर मग जिथं जिथं पाणी पडलेलं असतं तिथं काय होतं तर ते कप कपाट असतं ते गंजायला लागतं. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित ते पाणी नितळल्यानंतरच मग आपण भांडी डब मारायचे आहेत. आणि भांडी घासून झाल्या झाल्या भांडी घासलेला जो आपला तिथला भाग असतो तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा, नाहीतर भांडी घासायचा आणि तिथला भाग तसाच ठेवायचा नाही. अगदी बेसिनची चावी जो आपला सिंक असतो परत किचन ओट्यावरचं जो ग्रेनाईट असतं ते सगळं घासून घ्यायचं आहे.
आणि आजूबाजूच्या ज्या फरशा असतात तो.
अगदी बेसिनच्या आतल्या ज्या जाळ्या असतात बघा त्यासुद्धा घासून घ्यायच्या. रोजच्या रोज जर तुम्ही अशा पद्धतीने cleaning केला तर तुमच्या घरामध्ये झुरळ वगैरे पण कमी होतात. बेसिन घासत असताना मैत्रिणींनो इथे तुम्ही सोडा सोड्याचा वापर करून बेसिन घासा, त्याने सुद्धा खूप असं लक्क एकदम बेसिन निघतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जी जाळी घासत आहे बघा बेसिनमधली, तशी जाळी आपण बेसिनला बसवून घ्यायची. त्यामुळे काय होतं तर खरकटं अजिबात आपल्या खाली त्या नळीत जात नाही बेसिनच्या आणि त्यामुळे आपल्या घरात दुर्गंध असा येत नाही. एकदम बारीक जाळी आहे बघा ती, तशी जाळी आपण आणायची आणि बेसिनमध्ये बसवायची. आभारी आहे मैत्रिणींनो.